शेतकऱ्यांसाठी 19 जूनच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. राज्यात पुढील आठवडाभरापासून पाऊस बरसणार. येत्या 5 दिवसानंतर म्हणजे 23 जून नंतर महाराष्ट्रातील पावसासाठी पोषक वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. मान्सूनची अरबी समुद्रीय शाखा सह्याद्रीवर चढाई करणार आहे, त्यामुळे पावसाचे वातावरण बनण्याची शक्यता आहे. कृषी विभागाच्या आत्म्याच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीला चालना दिली जात आहे. यासाठी तालुक्यातील सेंद्रिय शेती करण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेतील माध्यमातून तालुक्यातील 10 गावातून 10 शेतकरी नोंदवण्यात येणार आहेत. मुद्रांक शुल्क अभय योजनेतून 36 कोटी रुपयांचा लाभ, लाभार्थ्यांसाठी अवघे 10 दिवस राहिले शिल्लक. जिल्ह्यात केवळ 30,000 क्विंटल ज्वारीचे शासकीय खरेदीचे उद्दिष्ट. जळगाव जिल्ह्यात गेल्या वर्षी 1.5 लाख क्विंटलचे उद्दिष्ट. जिल्ह्यात 5,000 शेतकऱ्यांनी केली नोंदणी. तर यंदा ज्वारीला 3100 रुपये हमीभाव निश्चित करण्यात आला आहे. दुष्काळावर उपाययोजना करा, शरद पवार यांचे मुख्यमंत्र्यांना पुन्हा पत्र. पाणी आणि चारा टंचाई असल्याने गावात दुष्काळी उपाययोजना करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले. हिरव्या मिरचीला बाजारात 6,500 भाव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतकरी हिरव्या मिरचीचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतात. सोयाबीन टोकन पद्धतीने बेडवर लागवड करण्याकडे कल, कृषी विभागाच्या मार्गदर्शनात शेतकऱ्यांचा प्रयोग. दिवसागणिक वाढते दुष्काळाची दाहकता. दुष्काळविरोधी दिन, महाराष्ट्राला दर 2 ते 3 वर्षांनी फटका. दुष्काळ हा शब्द आणि त्याचे परिणाम आता महाराष्ट्रासाठी आणि प्रामुख्याने मराठवाड्यातील जनतेसाठी काही नवीन राहिलेले नाहीत. पावसाअभावी धरण क्षेत्र तहानलेले, मुंबईकरांवरील पाणीसंकट गडद होण्याची भीती. अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.